आपल्या पहिल्या दिवसाचा दुसरा पॉईंट आहे गणेश टेम्पल आणि इथं त्याचं नाव आहे कडेकल्लू गणेश टेम्पल. हे आहे इथं माझ्या मागे बोर्ड लावलेला आहे, जिथे कडेकल्लू गणेश मंदिर आहे, हेमकूट मंदिर समूह आहे आणि कृष्ण मंदिर आहे ते पुढे आहे. तर हेमकूट मंदिर पण आपल्याला पुढूनच जायचं आहे आणि बरोबर माझ्या मागे आहे ते, हा आहे कडेकल्लू गणेश टेम्पल. तर चला जाऊया आपण आतमध्ये. तर पुढच्या मध्ये जेवढे स्ट्रक्चर आहे ते पूर्ण एका दगडाने पिलर बघा तुम्ही, पूर्ण
तो वहाँ से जो राजा लोग आते थे उसके लिए एंशिएंट पाथवे
एका दगडाच्या ह्याच्यातच कोरलेलं आहे. आणि प्रत्येक मंदिराच्या आणि याच्यात तुम्हाला असे एंट्रन्स नाही तर असे मंडप भेटतील, याला मंडप बोलतात. त्या काळाच्या ह्याच्यात विश्राम करायला बसायला असे मंडप बनवायचे. आणि हा आहे कडेकल्लू गणेश टेम्पल, किती मोठे टेम्पल आहेत. आणि जे तुम्ही विरूपाक्ष टेम्पलच्या मध्ये बघितला ना, तर एवढ्या सुबक आकृत्या कोरलेल्या होत्या त्या काळात पण, एकदम सुबक आकृत्या. तर याच्याही पिलरावर पाहू शकता तुम्ही आकृत्या कोरलेल्या आहेत हनुमंताच्या, नरसिंहाच्या, विष्णू भगवानांच्या, श्रीरामांची पण मूर्ती आहे. ते आहे श्रीरामांची मूर्ती, तुम्हाला जवळून दाखवतो मी. तर पूर्ण मंदिरांच्या पिलर्स असू दे किंवा भिंती असू दे, पूर्ण स्टोरी, पूर्ण देवांची माहिती, पूर्ण स्टॅच्यू कोरलेले आहेत. हे आहेत नरसिंह भगवानांची आणि वरती आहे श्रीराम भगवानाची आणि त्याच्यावरती आहेत ते विष्णू भगवान. तर हा आहे कडेकल्लू गणेश गणपती. तर हा आहे कडेकल्लू गणेश टेम्पलचा. आणि तुम्हाला मूर्ती दाखवतो, मूर्ती जी गणपतीची मूर्ती आहे ना, एका दगडात कोरलेली आहे आणि एवढी मोठी आहे ना, खूप मोठी अशी मूर्ती आहे. तर चला तुम्हाला मूर्ती दाखवतो मी. कडेकल्लू गणपतीचा दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवला की किती मोठी मूर्ती आहे, एका दगडात कोरलेली आहे. तर 14व्या त्या 15व्या शतकात एवढा भारी कोरीव काम. तर खूप छान असा मंदिर आहे. आणि आता जाणार आहे आपण आपल्या तिसऱ्या पॉईंटला, कृष्ण टेम्पलला. तर चला इथून थोडासाच पुढं आहे, तर कृष्ण टेम्पलला जाऊ आणि तुम्हाला दाखवतो मी की कसं आहे ते मंदिराचं काम आणि परिसर कसा आहे. आणि आजचं वातावरण एवढं भारी आहे ना, बघा तुम्ही माझ्या मागे पूर्ण क्लाउडी वातावरण आहे, एक नंबर दिसतो व्ह्यू. तर आता जाऊया कृष्ण टेम्पलला. आपण तिसऱ्या पॉईंटला पोचलेलो आहेत, कृष्ण टेम्पल. आणि माझ्या मागे ते कृष्ण टेम्पलच्या समोरचीच बाजारपेठ आहे, शक्यता मला तर असंच वाटतंय. पूर्ण बघू शकता मागे. आणि तुम्हाला कृष्ण टेम्पलचे जे कमाने आहे ते दाखवतो. तरी बघा पूर्ण एकदम जुन्या काळात विटांचं काम वगैरे पूर्ण केलेलं आहे. वरती विशाल अशी कमान आहे कृष्ण मंदिराची. तर चला आतमध्ये जाऊया आपण आता. तर 600-700 वर्षापूर्वीचा जो काम बघायला भेटतो ना, एकदम परफेक्ट आर्किटेक्चर आहे आणि इंजिनिअरिंग एवढी सुंदर असेल ना त्यांची, पूर्ण कोरीव काम वगैरे. हे आहे जे प्रवेश दरवाजा, जे द्वारपाल असायचे ते त्यांच्यासाठी. आणि हा आहे कृष्ण टेम्पल. चला जाऊया आतमध्ये. खूप मोठा असा स्ट्रक्चर आहे. तर जो कृष्ण टेम्पल आहे त्याचा दरवाजा तर बंद आहे, पण मी आजूबाजूने बघितला तर कृष्ण टेम्पलचा जो गाभारा आहे ना, एवढा मोठा आहे ना की नाही नाही तरी पण ना 30 बाय 35चा गाभारा असेल तो, एवढा मोठा आहे. तुम्हाला मी बाहेरून दाखवतो की किती लांब आहे तो. तर पूर्ण मंदिराचा जो स्ट्रक्चर आहे ना खूप छान आहे. तर हा बघा, हा मंदिराचा पूर्ण गाभाऱ्याचा आहे. तर नाही ना तरी पण 30 ते 35 फूट एवढा लांब आहे. तर हा आहे कृष्ण मंदिरचा. तर चला आता पुढे बघूया. आता जाऊया उग्र नरसिंह टेम्पलवर.
तर मित्रांनो, कृष्ण टेम्पल झालेलं आहे बघून. आता पुढचा लोकेशन आहे उग्र नरसिंहा. तर उग्र नरसिंहा करून ओल्ड Hampi विलेजमध्ये जेवण करायला जाऊ. तर चला आता जाऊया उग्र नरसिंहाला. ऊन खूप आहे, जर तुम्ही या सीझनमध्ये इकडं फिरायला येणार असाल तर कॅप कॅरी करा, कारण की एवढं ऊन आहे ना की लगेच तापतं. आणि गाडी जे तुमच्याकडे असेल ते सावलीत ठेवा, नाहीतर खूप गरम होतं आहे. आता हे बघा, मी गाडी घेतलेली आहे, एवढी गरम झालेली आहे ना, खूप गरम झालेली आहे. तर चला आता जाऊया आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनवर, उग्र नरसिंहा. वातावरणही खूप भारी आहे. उग्र नरसिंहाच्या टेम्पलमध्ये आलेलो आहेत. तर खूप मस्त अशी मूर्ती आहे, एका दगडाच्या ह्याच्यात मूर्ती कोरलेली आहे. तर हे बघा, तर हे आहे नरसिंह भगवानाची मूर्ती, पाहू शकता किती मोठे आहे. त्याच्यासमोर माणसं उभे आहेत, तुम्ही त्याचा अंदाजा लावू शकता की मूर्ती किती फुटाची असेल. कमीत कमी 19 ते 20 फुटाची मूर्ती आहे. तर ह्या पहा मित्रांनो, किती मोठी शिवपिंड आहे, खूप मोठी आहे शिवपिंड. जिच्या.